म्हणजे हे सध्यापुरतं लावलं असंच, हे बरोबर लावले मी हे दोन कप्पे आणि फक्त. चला, तयारी झालेली आहे. आता गुड्डू आत्याकडं दिलेलं आहे त्याला. चला चला चल गौराज, ब्लर होते मध्ये. चला बाय चलो. हे बघ, हे बघ नित्यांश आता फोन बघितला, फोनवरच येईल. हे बघ शोना, हा ए तोंड लावलं इथं.
येडे, मग तुला समजायला पाहिजे ना.
तुम्ही आणलात त्याला इकडं. हॅलो, गुड मॉर्निंग, कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. हे आमचं सिंगर झालंय बघा. बोल गाणे कसं बोलतोय? आ कसा झालं? सिंगर बनते सिंगर. आता झोपायचं तर आंघोळ वगैरे केले त्याची. तर बाबा गेले तर आंघोळीला, अकरा वाजायला आले आणि मेथीची भाजी बनवले, झाडू मारला. इकडची सगळे आधीपासून झाले, फक्त हॉल, किचन आणि बाबांचं बेडरूम ते राहिले. कारण याला मी पहिला आंघोळ केली, म्हणजे बाबा दाढी दारे दाढी करत होते तोपर्यंत बोललो त्याची आंघोळ आहे नित्याची, म्हणून मग त्याची केली. अजून तो तर आंघोळीचा आहे, आत्ताशी उठला आहे का तरी साडेदहा पावणे अकरा वाजता जबरदस्ती उठवला तेव्हा उठला आहे. हळूहळू आज हा पसारा काढेल मी. आणि आज माघी गणपती आहे, तर माघी गणपतीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि गणपती बाप्पा तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. आणि आता मस्तपैकी आज ब्लॉग बघू, बनवूया, काय होतंय ते आज बघू. आता सकाळ तर झालेली आहे, तर माझी दुपार ह्याच्यात मी थोडीशी करणार आहे, म्हणजे कपडे जरा पसारा काढणार आहे. सणवार आलेत आणि परत आमचा साखरपुडा आला आहे. मेन म्हणजे तयारी करायला मी तर इथंच करणार आहे, मामीला इथंच सांगणार आहे, बाकीचे आता कुठं करतात बघूया. म्हणून मग हे पसारा काढायला लागेल मला पहिला कपड्यांचा, कारण एक कपडा नीट भेटत नाही, त्याच्यामुळं मग हे सगळं लावलं पाहिजे नीट. आणि मेथीची भाजी बनवली जसं बोले, आणि पुलाव बनवायचा आहे, तर पुलाव ते आई बनवतील आता. गौरांशला टी आणि पोळ्या आणल्यात बाबांनी म्हणजे बाहेरून, तर आता पोळी खाते, गौरांशला पण देते पोळी खायला. आणि टिफिनचं त्याचं काय आहे ते बघते जरा.
आणि आमच्या बाजूला कोळंबकर काकी माहिती असतील, माझ्या आमच्यासोबत माझ्यासोबत येतात त्या, तर त्यांच्यासुद्धा घरी गणपती आहे. आणि नंदा काकी आहेत त्या पण माहिती असतील तुम्हाला, तर त्यांच्या घरीसुद्धा गणपती बाप्पा आहे. तर आता मला आज तर नाही जायचं, उद्या मी जाणार सगळीकडे पाया पडायला. उद्या मला वाटते त्यांचा दीड दिवस आहे नंदा काकींचा, तर त्यांच्या उद्या जाईल. आणि यांचा कोळंबकर काकींचा पाच दिवस आहे. मग त्या साखरपुड्याला नसणार कोळंबकर काकी, कारण त्यांच्या घरी काहीतरी पूजा वगैरे आहे वाटतं, का भजन आहे त्या दिवशी काहीतरी बोलत होत्या. तर चला आता याला पहिला झोपवते आणि मग म मला साडी वगैरे पण नेसायची आहे, बघायची आहे मला कुठली नेसू साडी ती. तर ब्लाउजांचा प्रॉब्लेम होते, ब्लाऊज बघते कुठली लावू ती नेसू ती. झोपला सिंगर, झोपला सिंगर, झोपला झोपला. चला तयारी झालेली आहे. आता गुड्डू आत्याकडे दिलेला आहे त्याला. चला चला चल गौराज, ब्लर होते मध्ये. चला बाय चलो, बाय बाय चलो. दादाला सोडून येते हा, दादाला स्कूल मध्ये सोडून येते. टाटा. आई का काढली रे, उठ. सगळ्या चादरी वगैरे चेंज केले आज मी, बेडशीट लादी वगैरे पुसून घेतले मस्तपैकी. चलो याला सोडते स्कूलमध्ये. आली गौरवला सोडून आणि कपाटात लावायचा पसारा काढलाय बघा, दाखवते थांबा. अरे थांब रे, बघ सगळं आवरायचं आहे. काढलं आजच. गौरांची आज पिटीचे कपडे शोधत होती, त्यासाठी मग काढायलाच लागलो. आणि हा काय झोपला नाही. आणि इकडं कपाटामध्ये थोडेसे साड्या लावल्यात इकडचा, आणि फक्त पेपर वगैरे टाकून घेतले. आता लावूनच घेते आणि मग उद्या मस्त पूजा करेल. चलो झोपा आता. चोपी करा चोपी, ए चोपी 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 चोपी. खाताना कसा करतो? याम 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 कसं करतो बाबू?
चला मंडळी, वाजलेत सव्वा दोन आणि जेवण वगैरे झालेलं आहे. आता हा पसारा उरकायचा टाईम आलेला आहे माझा. तर मस्तपैकी गाणी लावते आणि हे उरकायला घेते, म्हणजे साड्या वगैरे लावून घेते, कारण डेंजरवाला पसारा आहे, हा काढला पाहिजे. बिलकुल आवडत नाही मला बिलकुल असा पसारा. तर आता त्याला कपाटामध्ये सेट करते फटाफट. झोप आले मेन म्हणजे मला, पण आता झोपणार नाही. आणि हे जे दिसतंय ना, आता ते काढणार आहे मी पुरं. हे हे बोलतात काळे झाले ढग, ते धूळ बसून बसून ना ते खराब झालं. तर मी आता ते काढणार आहे. असा पेपर तो आणला आहे बघा तिकडं स्किन कलरचा. मला असं वाटतं की सफेद कलरचा काहीतरी आणायला पाहिजे होता, पण आणला आहे त्यांनी, तो त्यांना लावायला टाईम नाही. आता एक दिवस एक दिवस म्हणजे काय, थोडासा टाईम काढून ते लावायला लागेल, एक वेगळंच वाटायला लागले. तर थोडं थोडं करायचं आहे सेटअप साखरपुड्याच्या अगोदर, बघू किती होते. पहिला हे उरकून घेते फटाफट. मस्त गाणी लावले ना की फटाफट होऊन जाणार. आणि कामं करताना मी गाणी लावतेच लावते. तर आता फटाफट गाणी लावते आणि हे उरकून घेते कपाटच. तर बघू शकता साडेचार वाजले, साडेचार साडेचार वाजले तरी म्हणजे झालं आहे, पण बघा अजून केलं आहे मी क्लिअर, पण थोडं थोडं साड्या अशाच लावल्यात मी. इकडच्या साईडला लावायच्या आहेत, असं टाकून ठेवल्यात. जरा दाखवते कसं लावलं आहे. म्हणजे हे सध्यापुरतं लावलं आहे असंच, हे बरोबर लावले मी हे दोन कप्पे. आणि फक्त हा हा बघा हा कप्पा आहे तो यांचा आहे, शर्ट यांचे असे हे असे कप्पा त्यांचा आहे. हा अर्धा अर्धा म्हणजे एवढा गौरांचा आहे, तो थोडासा नित्यांचा आहे. नित्यांचा अजून आले नाही कपडे त्याच्यामुळं. आणि पर्स असे थोडेसे लावले तुम्ही. आणि ह्या साड्या अशा ठेवल्यात, म्हणजे ह्या अशाच ठेवल्यात, अजून लावायच्या बाकी आहेत. या तर अशाच चेपल्यात वरती. बाकी या नवीन कपाटाचा असं आहे आणि जुन्या कपाटाचं तर मला काय समजतच नाही, कसं लावू कसं ठेवू, कारण कपडेच पुरत नाहीत. हा कप्पा आहे, हा माझा आहे, म्हणजे याच्यात मॅक्स्या परकर माझ्या ओढणी आणि डेली वेअरला ड्रेस घालते ते लेगीज, हे एवढं या कप्प्यात आहे. यांचं हेच डेली वेअरला हे घालतात ना टी शर्ट, परत ह्या नाईटची चड्डी, परत डेली वेअरचे सगळं म्हणजे डेली वेअरला घालतात ते थोडंसं. आणि हे कप्पा जरा साफ करायचं तरी पण टॉवेल असे चेपलेत मी, त्यांचे नॅपकिन असे चेपलेत. माझा टॉवेल ठेवायला जागा नाही अजून. हा कप्पा मला साफ करायचा आहे, तो मी उद्या उद्या करणार, कारण नवीन नवीन साड्या आहेत थोड्या, तर मग ते हा कप्पा नंतर करणार आहे. हा कप्पा असा केला आहे, तर थोडंसं याच्यात चेंज चेंजेस होईल. इथं दोन माझे ठेवलेत, एक नवीन ओढणी ठेवली, इथं रुमाला ठेवलेत, इथं बांगड्या वगैरे आहेत. पण हे थोडंसं अजून चेंज करायचं आहे, म्हणजे पसारा इथनं क्लिअर कराय करायला हे केलं आहे. आणि माझे ना हे जुने ड्रेस आहेत, एवढे मला असं ना जीवावर येते. कुठं गेला तो? हे का पहिले असे नाही का ड्रेस पीस वगैरे भेटायचे, तर मी हा स्वतः शिवलेला आहे. असं आहे हा ड्रेस. परत त्याच्यावर अशी ओढणी, एकदम जीवावर येते मला फेकायला किंवा टाकायला. काय करू ते बघू. आता आहे तेवढा पसारा पटकन उचलते, तरी पण साड्या डेलिव्हरीच्या ह्याच्यात टाकल्यात. आणि आता आहे तो पसारा उचलते आणि पटापट परत भाकरी वगैरे जेवण त्याच्या पाठी लागायचं आहे. तर डाळ वगैरे बनवायची, डाळ परत बघू भाकरी बनवते का चपात्या बनवते, काहीतरी पटापट पटापट बनवायला लागेल. कारण वाजलेत साडेचार. हा पसारा अजून उचलायचा आहे मला. नशीब तेवढा तरी गेला म्हणजे बरं वाटतं जरा पसारा उरकल्यासारखं. चला फायनली थोडासा लागलाय कपाट नवीनवाला. चला मंडळी, तर थोडं साफ झालेला आहे पसारा. हा फक्त कपाटाच्या वरचा आहे, तो काढायचा आहे. तरी पण जेवणाचं काय बनवायचं नव्हतं होतं तेवढंच. इथं गणपती आहेत काकींच्या इथं, तर मग बाबा तिथं जाणार आहेत. आम्ही दोघीच जेवलो मी, आता ताई बाकी आहेत. कुठं काय ठेवू मला काय समजतच नव्हतं, म्हणून एवढा टाईम गेला. कसं ठेवू काय ते ते कपडे तसेच टाकले, ते इस्त्रीला वगैरे द्यायचे आहेत, ते बाकी आहेत अजून. ते रूममध्ये झाडू मारायचं आहे त्याच्या अगोदर. आता ना नऊ वाजलेत, तर मला आठवलं की ओटा वगैरे साफ करायचा आहे, तर पहिला ओटा वगैरे साफ करून घेतला मी. भांडी झाली आणि नित्य झोपवतं झोपत नाही. बघा ओटा वगैरे मस्त स्वच्छ केलाय, भांड्यांचा पसारा उरकला आणि अंडा भरायला लावलाय. कपडे काढलेत, आता ते दोन टब आहेत ते जरा सुकायला लावते कपडे, फटाफट कपडे सुकायला लावते आणि झाडू मारून घेते की झालं माझं काम, फटाफट पहिला करते. तर आता साडे दहा वाजून गेले, साडे दहा वाजून पाच मिनटं झालेत. आत्ता याला मी भरवायला बसले. हा धर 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 ना आकर. हा, आणि अजून बेडवर चादर टाकायची बाकी. हे बघा इकडं सगळं काढले, सगळं झालंय. वरचं वगैरे साफ केलं कपाटावरचं, दोन्ही पण तेच तेवढं राहिलेलं झालं. बापरे, पण सगळं बघून याला भरवावं आता.
आणि मी
आलेले आहेत. आता भरवतील हे. आणि ए खुश बघा, खुश बघा. अरे देवा रे, पप्पा आले गेले, खुश होत रे बाबा. हे हे कर,
मेरी जान आहे.
कसा हात लावते, कसा हात लावते. अयो का करते तू वाती पप्पा या. अया खुश होती पप्पाची.
खेळतोयस म्हणून ठीक आहे, दादा सारखा ताप आणीन तुला, लक्षात ठेव.
काय नाही दादा,
लहान आहेस ना आता, खेळतोयस म्हणून ठीक आहे. व्हेरी डेंजर.
लगेच आतापासून धमकी द्यायला चालू का? हा एवढा चांगला खेळतोय.
सोनू, असाच नीट खेळ, मजेत राहा. संपत्ती किया तो बापू डेंजरस माणूस, हा.
शानपत्ती घ्या आता, बापच is very danger.
लक्षात ठेव.
घ्या बरवा, मी बेडवर चादर टाकू दे. आत्ताशी झालंय माझं. या चला
पार्सल आलंय माझ्या, मी आलो. साईबाबा मंदिराची काय बोलता.
लवकर या. तर यांच्याकडे देते भरवायला आणि बेडवर चादर टाकून घेते पहिलं तर. आणि सगळं करत करत म्हणजे हे वरचं साफ केलं आहे मी सगळं सेट. आज कपडे रूममध्येच टाकलेत, उद्यापासून बाहेर टाकणार सुकायला. टिकली माझी पडली वाटतं. आणि झाले बापरे, एकदाचं सगळं स्वच्छ झालंय. आता फक्त बेडवर चादर टाकायचे, बाकी सगळं स्वच्छ झालंय. पाचशे ते टेडी वगैरे सगळं धुवायला टाकणार आहे उद्या. आज ए धर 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 धर. कपडे टाकून झाले, भांडी घासून झाली, झाडू मारून झाला. बाबू काय पप्पा खात आहे बा, आला दादा आला. असं करत करत साफसफाई केले. हे कपडे टाकायचे ते टाकाय टाकणार आहे आता नंतर. आणि आता बेडवर पहिला चादर टाकून घेते. खूप तरी पण तिकडचं एका पडत आहेच. साड्या वगैरे कशा लावायच्या काय लावायच्या ते बाकीच आहे. ते आरामशीर सगळं साखरपुडा वगैरे झाल्यावर मग लावेल, नाहीतर उद्या वगैरे उद्या वगैरे टाईम भेटला तर उद्या पण लावेल मी. उद्या काय दुपारचा काम नसणार, त्याच्यामुळं दुपारी मी लावू शकते उद्या. तर अरे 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 नाकात जाईल, नाकात जाईल. काय करते तू असं का करते तू? नाकात जाईल ना, हां नाकात जाईल. खूप झोप आले, खूप झोप आले याला. आता गौरांशला पण झोपवायचं आहे, त्याच्यामुळं मला बेडवर चादर टाकून पसारा खालचा उचलायचा आहे. हे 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 झाले, स्वच्छता झाली की एवढं बरं वाटतं ना कपाटावरचं. तर एवढी डेंजर धूळ होती ना, बापरे काय सांगू शकत नाही, एवढी डेंजर धूळ होती. ती सगळी साफ केली मी मस्तपैकी धूळ. थोडासा कपडा मारते, तर नंतर चादर वगैरे टाकली का आता यांच्याकडं देऊन टाकते. आलात ना, या लवकर चला.
अरे अरे असं काय करते नित्यांश? भूक लागली ना, झोप आले ना, लवकर लवकर खायचं, लवकर लवकर खा. हे बघ, हे बघ नित्यांश, आता फोन बघितला, फोनवरच येईल.
हम्म.
हे बघ शोना, हा ए तोंड लावलं इथं.
येडे, मग तुला समजायला पाहिजे ना.
तुम्ही आणलात त्याला इकडं. हे बघ सोनू, पप्पा पप्पाला लाड कर, पप्पाला लाड कर, पप्पाला लाड कर सोनू.
मला अडाचा नाही.
पाडाचा आहे पप्पा, पाडाचा आहे.
हम्म. आईला मी बोललो होतो या महिन्यामध्ये घड्याळ घेईन मी.
कोणाला?
आईला मला बघितलं पण होतं, मस्त होतं, साडे सतरा हजार काय ते असं होतं. अं, घड्याळ बघितलं त्याच्या ना माणूस बोलेल, घड्याळ घातले बोरेने.
हम्म. ए पप्पा हे बघा ना, आता चादर टाकते मी. जा त्याला हॉलमध्ये घेऊन तोंड पुसा, जा पुसा नळामध्ये.
तुला बोललो तोंड पुस त्याचं. नळामध्ये तुझ्या कोणी पुसलं होतं का तोंड?
अरे धुवा त्याचा तोंड. हे बघा मस्त पैकी बेडशीट टाकले नवीन अशी. तर केसांना तेल लावायचं, मस्त चंपी करायची आणि उद्या धुवायचे आहेत केस मस्तपैकी. Bye bye. चला याला थोडंसं भरवून झालंय आता, हे सगळं खालचं वरती ठेवते आणि मग गौरांशला अंथरून टाकते.